आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मानू वेदला माझा आरती ज्ञानराजा. पूजन भावे वाळी म्हणेव नामा तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्व मम देव. नमस्कार, मी सायली. स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. चला, सकाळचं आवरलं आहे, देवपूजा वगैरे झाली आहे. चहा बनवायचा आहे, त्यासाठी मी गवती चहा आणि तुळशीची पानं घ्यायला आली. हे बघा, तुळस, तुळशी माता. तुळस तुळस खूप आयुर्वेदिक आहे. तुळशीचे पानं असं जास्त जेवण झाल्यावर खाल्ले ना तरी पण खूप भारी वाटतं. आणि गवती चहा. चहा घ्यायला या. नैवेद्य बनवतोय आज आम्ही गावामध्ये देवाला. का बरं बनवते मम्मी नैवेद्य?
आखाड्यामध्ये न्यावं लागत.
किती वेळा?
तीनदा न्यावं लागत.
अच्छा.
सवासणी राहते ती.
देवीच्या. आपल्याला कधी घालायचे सवासणी?
घालू ना गुरुवारी.
डाळ भात होतो इथं, भाजी केली आहे. आता भजी काढायचे नैवेद्यासाठी, त्याच्यासाठी डाळीचं पीठ येते. आत्या इथं नैवेद्य लाटून देत आहे आणि मम्मी नैवेद्य भाजत आहे आणि मी इथं भज्यांसाठी डाळीचं पीठ काढून घेतलं आहे. एवढे नैवेद्य बनवून झाले, आता अजून काही बनवायचे. शेपू पालकाची भाजी पण बनवून झाली आहे आता आणि मम्मी नात्याचे अजून नैवेद्यच बनवायचं काम चालू आहे. आम्हाला सगळे पन्नास नैवेद्य बनवायचे वाटतं. चला, आता मी भजे काढून घेते आणि नैवेद्य भरून घेते. भजे काढायचे मस्त नैवेद्यासाठी.
म्हणून ना चालतंय, कधी गारठ्याला आलो इकडं.
चला, स्वयंपाक तर झालाय, आता कपडे धुवून घेते. मम्मीला आज गावात नैवेद्य पण घेऊन जायचं आहे, तर त्यासाठी डाळ भात भाजी पोळी भजे कुरडे बनवलं आहे. आता मम्मी ते नैवेद्य करताय, नैवेद्य भरले की मग त्या घेऊन जातील. तोपर्यंत मी कपडे धुवून येते, मग जेवण करू. हे बघा, यात नैवेद्य घेतलंय मम्मीने, भरले ताट पूर्ण रेडी केलंय. हे मिरच्या वगैरे शिदान ते घेत आहे अजून. आत्ता जेवण वगैरे झालं, आता भांडी आणि किचन आवरायचं आहे. संतोष म्हणे आधी मला जेवायचं आहे, मग जेवायलाच दे, मग कपडे तर राहूनच गेले धुवायचे. तर जेवण केलं आहे, कपडे धुवायचं तर खूप कंटाळा आला आहे, भांडे घासायचाच कंटाळा आला तर तेव्हा कपडे धुवायचं तर खूपच आला आहे. चला, आधी किचन वगैरे आवरून घेते. हे बघा किती पसारा पडला आहे, एवढे सगळे भांडे पडले, एवढं सगळं आवरून घेते एकदा, मग कपडे धुते. मी वरती गेले होते, झोपले होते, पण पप्पांचा फोन आला की म्हणे काळू सुटलाय. मग आता त्याला बांधायसाठी चालले, भाकर घेते आणि मग बांधते त्याला, कारण की तो तसा तर जवळ येणार नाही. मम्मी चालले आता भाकर घेऊन. मम्मी आल्या, मला त्याच बांधू राहिल्या. काळू कमून सुटला रे?
जिल्हा बांधेल वाटतं त्याच्या मालकानं.
कोणा संतोषने बांधला होता काल? संतोषने बांधल्यावर काळू नक्की सुटतो. बांधायला येतो पण लगेच. मम्मी चाल चाल म्हणते, चाललाय मम्मी माग माग, त्याच्या त्याच्या खुट्टीवर जाऊन उभा राहतो. चाल काळू, लगेच येतो माग माग.
एवढं एवढं तुकडं जरी लाटलं दिला ना तरी तो त्याच्यावर हजर होतो.
दिलं नाही तरी येतो चाल म्हणल्यावर कधी कधी.
नाही पण भाकर नसल्यावर पळतो.
नाही कधी कधी येतो आहो. आता सकाळी सकाळी ना भाकर नसली तरी येतो.
मारतो तिथं बांधायला, तिथं बसायला राहतो, मग बरोबर तो येतो ना.
हम्म झालं का जेवण मग? सवाशीनबाईचं काय काय होतं जेवायला?
खीर, पोळी, भजे, डाळ, डाळी, सार, भात.
खीर खीर अन पुरणाची पोळी होती का?
हां,
रस नव्हता.
रस काय गुळवणी
आत्या नाही आल्या का? हा का बरं?
नाही, जेवायचं होतं.
आत्या अजून जेवायला नव्हत्या का? सवासणीचे जेवण झाले फक्त.
सव्वाशे जेवण झाले, आम्ही लगेच उठलो. लीला मावशी जवळ टेकलो घडी.
कोण कोण होतं?
आशाबाई मांदानी तिथून निघले. मध्ये दाणी मोजेली का नाही म्हणलं, मग चालले तर दाणी घेऊन आले.
म्हणजे तुम्ही तसे त्यांच्या घरी गेलते का? असं. आमच्या मम्मीला त्यांना बाजरीची भाकर आवडती, त्याच्यामुळे तिने बाजरी आणली आणि त्यांना गहू द्यायचे.
हे औषध मारलं
त्यांना ग चपाती नाही आवडत, बाजरीची भाकर आवडती खायला, त्याच्यामुळे त्या
बाजूवरून नाही मारलं, बांधायला
मग
हेच खाते.
मारलं.
आणि आता पप्पा पण हात क्रॅक झाला, त्याच्यामुळे ते पण येवल्याला जाती नाही.
मी म्हणलं मग काय काय झालं का नाही, मग कसं काय आणावं उपटून मी म्हणजे म्हणजे याला विचारी तेव्हा आले.
मग बाजरी आणायलाच कोणी नाही राहिलं. आमची बाजरी संपली होती, मग मम्मी त्यांना गहू
बांधा बांधायला मारा ते अशा बांधायला मारलं.
हे बांधायला मारलं पण म्हणलं काय करायचं
दे देणार आहे आणि बाजरी घेऊन आले.
बांध
काय अं
हे दळण दळण काढशील
कधी काढीन उद्या, आजले कंटाळा आला. आमचं चालू आहे बाजरीवर करायचं काम. ती घोरपडीतच थांबली बाई मम्मी. हे बघा घोरपड अजून इथंच आहे, गेलीच नाही.
गेलं पाण्यात जार आणि ते काकान बापू हे काहीतरी असं
सवत नाही ना, वाजत गाजत जायचे
समजले का?
हे बघा
इथून घरून.
कशी दिसते ती, खाल्लंय तिनं
असं का?
ते आशा बाई
काहीतरी, लय मोठं पोट झालं तिचं. ती पावसाची खाली जाती, तिला ऊन लागत वाटतं.
खाली
हम्म जाईना पण ती.
काय वावर बांध त्याचा रोप काय तुझं
गेली मधी, पळाली. पप्पा तिकडून गेले तर
एक
गेली मधी. हे बघा कोण आलंय आमच्या घरी, गोलू. गोलू इकडे पाय का, ही गोलू आहे आमची. हं? गो माझी पुतणी, ते मनमाडला राहत्या, पण आज घरी आले.
त्याशी पण
किती दिवस थांबणार आहे गोलू?
विषय घालत नसतात.
हम्म?
असं त्या
किती दिवस थांबणार आहे?
मला काय माहिती,
जायचंय का मग लगेच?
येऊ शकत नाही
जाणार आहे का मग?
माहिती
पण ते वाईट
थांबते का आमच्या घरी इथं?
नाही.
करमत का तुला? नाही
कळलं.
करमत का?
मी चालले आप्पा बाबाचा फोन.
हो का? हे खायचं का तुला? केळी खायची?
नाही, मला आप्पा बाबाचा फोन.
ठीक आहे मग जाय. हे बघा मम्मी त्या मका निंदू राहिल्या, संतोष गेले तिथं त्यांना डोकं लावायला, त्यांचा टाइमपास करायला. तिथं जाऊन फोनच पाहू राहिले. पप्पा पिक्चर पाहू राहिले अनिल कपूरचा इन्साफ.
हाँ, अनिल कपूर और रेखा.
असं हिंदी
हिंदी.
ते मोठं करून पाहत जा ना, एवढं एवढं करून काहून पाहत्या?
वही ना मोठं बहीण.
मग ते एवढं एवढं पाहत्या, ते दिसायला डोळ्याला किती त्रास होतो.
दिसतो आता.
हम्म, असं मोठं करायचं, ठेवून द्यायचं आणि पाहायचं, नाही तर सोप्यावर असं ठेवून द्यायचं, झोपून घ्यायचं आणि पाहायचं.
असंच राहत.
चालू आहे पिक्चर पप्पाचा मस्त इन्साफ.
हम्म. आता काय टाइमपास काहीतरी.
आज काय डब्ल्यू डब्ल्यू नाही आहे,
डबल डबल चार वाजता.
टायमिंग ठरेल आहे. दिवसभर पिक्चर पाहायचा, थोड्या वेळ कीर्तन पाहायचं, मग डब्ल्यू डब्ल्यू पाहायची.
हा, मग चारला कीर्तन पाहायचं, चार पाचला डबल डबल्यू पाहायचं.
तीन ते चार कीर्तन, टाइमपास नाही ना काही आता.
मग
असा टाइमपास असता तर
मग काय तर पाहायला सवड होती बाई.
बिचारा गाडीला पण वाटत असेल मला एवढं, ती म्हणत असेल मला एवढं सुख कावर आहे,
गाडीला सुख भेटलं. असं
मला नेई ना कावर कुठं. मग मालकानं मला पंधरा
दररोज दररोज चक्कर राहायचं ना, ते चक्करच नाही.
माय मालकानं मला पंधरा दिवसापासून हात का म्हणून नाही लावला, काय कुठे मालक काय माहिती म्हणजे.
हात नाही लावला तिला. पाळ घरीच आहे आता, काय करीन,
हम्म,
धरता येत नाही.
बसून पहा नाही तर गाडीवर एकदा.
नाही ना, हे रिपट्या होतं नाही यायची.
हा हा, तोच हात आहे नाही का मोटार.
हा, मग उजवा हात आणि रिपचाच हात ना.
हम्म, ते वळवायला याला प्रॉब्लेम आहे.
रिपचा
तुम्हाला अजून दोन तीन महिने गाडी चालवता नाही येणार.
नाही ना, कळा लागत वळवता नाही येत. दणका बसून दणका हल्लं तर लगेच दुखत ते, असं दुखत राहतं.
हम्म. चला चार वाजले आता, मस्त गाईंचं शंकर वगैरे करून घेते.
माझं डेली रुटीन असते सकाळचं स्वयंपाक वगैरे, सकाळी शनकूर, संध्याकाळी शनकूर, गाईंचं आवरायचं, स्वयंपाक करायचा, घरातली कामे. जे डेली रुटीन आहे माझं तेच मी तुम्हाला दाखवते. आता मला गाईंचं शेणकूर करायचं आहे. हे बघा एवढं सगळं शेण पडलं आहे गाईंचं आणि यांची गावण पण साफ करावं लागेल. ही गाय शानी, ही मला नाही मारत, हिच्याजवळ गेलं का लगेच धावती माझ्यावर. काय माहिती काय तिचा आकडा तिचा आणि माझा. चला घेते मी पटपट पटपट शेणकूर करून पटकन आवरण माझं. चार वाजले तरच स्वयंपाक वगैरे करायला लागेल, कारण की आज मम्मी ते पण वावरात गेले निंदायला, म्हणून लवकर स्वयंपाक केल्यावर संध्याकाळी पण लवकर आवरतं. वासरू बघा कसं बघतंय, त्याची मम्मी ती मग वाकडं तोंड करून बघतंय मस्त. शेणकूर झालाय, आता गाईंना पाणी पाजते. चला पाणी चालवलं तिला अजून ओतते. प्यायचं का ग? अरे तिला तर खूप ताण लागली होती वाटतं आज. तीन बादल्या पाणी पिले. आज मी बाजरीच्या भाकरी आणि कांद्याची भाजी बनवते आणि आप संतोषसाठी माझ्यासाठी पोळ्या बनवल्या. मम्मी त्यांना पोळ्या आवडत नाही, मग त्यांच्यासाठी बाजरीच्या भाकरी बनवले आणि ह्याच्यासोबत कांद्याची भाजी बनवायची. तिथं कापून ठेवली मी, आता हे करायची, तिला फोडणी वगैरे द्यायची. तर भाकरी तिथं झालं आहे माझ्या, तर मग भाजी.
ओके, ठीक आहे, चलो.
आत्ताच आमचं सर्वांचं जेवण झालं आणि आता फक्त यांचं बाकी आहे जेवायचं. झालं होतच आलंय. कशी झाली भाजी? आवडली का? आवडली? या सीझनची पहिलीच भाजी कांद्याची भाजी.
बस ना आता, किती माणसं खाऊ तरी.
चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye.